नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण तेरावे आपला आहार स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. अ काय करावे बरे? शाळा सुटल्यावर हुतुतूच्या सरावासाठी थांबायचे असते. त्यावेळी थकल्यासारखे वाटते, कशातही लक्ष लागत नाही, पण थांबायचे तर आहे. उत्तर, शेंगदाणा लाडू, राजगिरा लाडू, खजूर, फुटाणे, बदाम, खारीक यांसारखे पौष्टिक व ऊर्जा देणारे पदार्थ किंवा एखादे फळ खावे. आ जरा डोके चालवा. पुढील यादीतून कामाची बैठे काम व अंगमेहनतीचे काम असे वर्गीकरण करा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला पुढील यादीतील बैठे काम व अंगमेहनतीचे काम संपूर्ण उत्तरे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. ई चूक की बरोबर ते सांगा. एक, घरी केलेले प्रत्येक पदार्थ आवर्जून खावा. बरोबर. दोन, जाहिरातीतील पदार्थ आवर्जून खावेत. चूक. आकर्षक वेष्टनातील पदार्थ खाल्ल्याने आरोग्य सुधारते. चूक. चार, सर्वच महागडे पदार्थ आरोग्याला उत्तम असतात. चूक. ई एका शब्दात उत्तरे द्या. एक, कोणत्या ऋतूत आमरस केला जातो? उत्तर आहे उन्हाळा. दोन, उसाच्या रसाची गुऱ्हाळे कोणत्या ऋतूत चालू असतात? उत्तर, उन्हाळा ऋतूत उसाची गुऱ्हाळे चालू असतात. तीन, ओला हरभरा बाजारात कोणत्या ऋतूत येतो? उत्तर, हिवाळा. चार, सर्वच उन्हातून खेळून आल्यावर खूप तहान लागली आहे. तुमच्यासमोर लिंबाचा सरबत आहे, बाजारातून आणलेले शीतपेय आहेत. यातले कोणते पेय घेऊन तहान भागवणे चांगले? उत्तर, लिंबाचा रस. उ चित्र पहा. यापैकी कोणाचा आहार जास्त असेल व का? येथे तुम्हाला चित्र दिलेले आहे. यापैकी कोणाचा जास्त आहार असेल तर ओझे वाहणाऱ्या हमाल काकांचा आहार जास्त असेल, कारण त्यांना अंगमेहनतीचे काम करावे लागते. उ विचार करून उत्तरे द्या. एक, तीन वर्षाच्या मुलाचे पोट अर्ध्या भाकरीत भरते म्हणून त्याच्या आईचे पोट अर्ध्या भाकरीत भरेल का? कारण सांगा. उत्तर, नाही, कारण आई मुलापेक्षा तरुण आहे व तिला जास्त अंगमेहनतीचे काम करावे लागते. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन, एक माणूस रोज पाच पोळ्या खातो. एखाद्या दिवशी तो तापाने फणफणला असेल, त्या दिवशीही पाच पोळ्या खाईल का? कारण सांगा. उत्तर, नाही, कारण ताप आल्यावर भूक कमी लागेल. तीन, प्रत्येक व्यक्तीचा आहार वेगळा असतो, त्याची कोणकोणती कारणे असतील? उत्तर, वय, करावी लागणारी मेहनत आणि प्रकृती यानुसार आहारात फरक पडतो. तसे ज्या भागात जे पिकते त्याचा आहारात समावेश केला जातो. त्याचबरोबर ऋतुमानाप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या आणि फळे वेगवेगळ्या वेळी मिळतात, त्याप्रमाणे आहारातील अन्नपदार्थात फरक पडतो. चार, आईला आजीसाठी भाकरी का कुस्करून ठेवावी लागते? उत्तर, आजीचे दात पडल्यामुळे तिला भाकरी चावता येत नाही, म्हणून आईला आजीसाठी भाकरी कुस्करून ठेवावी लागते.
चार. ताटात भाजी टाकू नको असे आईने ताईला का सांगितले असेल? उत्तर, ताईला कोबीची भाजी आवडत नव्हती. प्रकृती चांगली राहण्यासाठी सगळे पदार्थ खायला हवेत म्हणून ताटात भाजी टाकू नको असे आईने ताईला सांगितले. माहिती मिळवा. मूग, मटकी, वाल, चवळी यांना मोड आणण्याच्या कृतीचे माहिती मिळवा. लिहून काढा. वर्गातील इतरांना सांगा. उत्तर, मूग, मटकी, वाल, चवळी यांसारखी कडधान्ये एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात रात्रभर भिजवत ठेवावीत. नंतर सकाळी स्वच्छ पाण्याने भिजलेले कडधान्य धुवून घ्यावीत व एका स्वच्छ कपड्यामध्ये बांधून ठेवावीत. दहा ते बारा तासानंतर या कडधान्याला मोड येतील. गाळलेले शब्द भरा. एक. अंगमेहनतीची कामे करणारी व्यक्ती, स्त्री असो वा पुरुष, त्यांना पुरेसे अन्न मिळायला हवे. गाळलेली जागा आहे स्त्री. दोन. प्रकृती चांगली हवी असेल तर आहार विषयी काळजी घ्यावी लागते. रिकामी जागा आहे आहार. तीन. जाहिरातीतील अन्नपदार्थ विकत घ्यावे असा मोह पडतो. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.